छोट्या छोट्या गोष्टी या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक बटाट्याच्या काचऱ्या म्हणजेच बटाट्याच्या चकत्या. वेगवेगळ्या नावाने हा पदार्थ ओळखला जातो. त्यासाठी मी इथे बटाटे घेतलेले आहेत. मी इथे छोट्या साईजचे बटाटे घेतलेले आहेत. तुम्ही सुद्धा छोट्या साईजचेच वापरा, म्हणजे त्यामुळे गोल आपण चकत्या करू तेव्हा त्या एकसारख्या आकाराच्या होतील. जर तुम्ही मोठे बटाटे घेतले तर त्याला तुम्हाला मधून कट करून घ्यावे लागेल. छोटे दम आलूसाठी जे बटाटे येतात ते या रेसिपीसाठी अगदी अगदी योग्य आहेत. आता आपण बटाट्याच्या चकत्या करून घेऊया. तुमच्याकडे वेफर्सची किसणी असेल तर त्यानेसुद्धा तुम्ही करून घेऊ शकता, त्याने अगदी एकसारख्या चकत्या होतील. मी इथे सालीसकट चकत्या करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही साल काढून घेऊ शकता. तुम्हाला आवडत नसल्यास तुम्ही साल काढून बटाट्याच्या चकत्या करून घेऊ शकता. बटाट्याच्या चकत्या करून घेतलेल्या आहेत. इथे मी एका भांड्यात पाण्यात मीठ टाकून घेतलेले आहे. आपण चिरून घेतलेल्या बटाट्याच्या चकत्या या पाण्यामध्ये ठेवणार आहोत पाच मिनिटे. यामुळे बटाटे धुवून पण निघतील आणि स्टार्चचं प्रमाणसुद्धा कमी होऊन जाईल. आपण हाताने चांगले स्वच्छ आणि सुट्ट्या करून घेऊया. बटाट्याच्या सालीमध्ये सुद्धा खूप सारे पोषक तत्वे असतात, त्यामुळे मी इथे सालीसकट बटाटे वापरलेले आहेत. बटाट्याच्या चकत्या पाण्यात भिजत ठेवलेल्या आहेत. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊया. इथे मी कढईत तेल तापत ठेवलेलं आहे. तेल नेहमीपेक्षा थोडंसं जास्त घ्यायचं आहे. मोहरी तडतडल्यावर जिरे घातलेले आहेत. आता आपण बटाट्याच्या चकत्या घालूया. आता आपण हळद घालूया. हळदीचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आहे. लाल तिखट चवीनुसार आणि हिंग. हिंगाचं प्रमाणसुद्धा जास्त ठेवायचं आहे, त्यामुळे छान वास येईल.
ही भाजी अतिशय सोपी आणि कमी वेळेत होणारी भाजी आहे आणि मसाल्याचे प्रमाणसुद्धा या भाजीमध्ये फार कमी असते. फक्त हळद, तिखट आणि हिंग एवढंच असते. धुवून घेऊया. सकाळच्या वेळेस डब्यातला देण्यासाठी ही भाजी पटकन होणारी आहे. हिंग आणि हळदीचं प्रमाण फक्त जास्त ठेवायचे आहे. आता आपण वाफेवरच ह्या चकत्या शिजवून घेणार आहोत, त्यामुळेच आपण सुरुवातीला तेलाचे प्रमाण जास्त ठेवले होते. आता आपण झाकण ठेवून देऊया. झाकण ठेवून बारीक गॅसवरती आपण पाच मिनिटे वाफ देऊन घेणार आहोत. पाच ते सात मिनिटे झाली आहेत. आता आता आपण बघूया चकत्या शिजल्या आहेत का ते. चकत्या शिजलेल्या आहेत आणि खाली लागलेल्या सुद्धा नाहीयेत. तुमच्या जर बटाट्याच्या चकत्या खाली लागत असतील तर तुम्ही पाण्याचा शिपका देऊ शकता थोडासा. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. भाजीला रंग सुद्धा अतिशय छान आलेला आहे. तयार आहेत आपल्या बटाट्याच्या काचऱ्या. तुम्ही प्रवासासाठी सकाळच्या वेळेस डब्यासाठी ही रेसिपी नक्की बनवून पहा. कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या रेसिपीसाठी. तोपर्यंत बाय बाय.